तर कदाचित तुम्ही जे प्रत्यक्ष करू शकत नाही ते प्रत्यक्ष करायचं काम संदेश पारकर करतील असं मला वाटतं. नारायण राणे सांगतायत मला विकास करायचा आहे, सत्ता द्या. अहो साहेब, तुम्ही या जिल्ह्याचे 90ला आमदार झालात, पुढे तुम्ही मंत्री झालात, पुढे तुम्ही मुख्यमंत्री झालात, पुढे तुम्ही विरोधी पक्षनेते झालात, पुढे तुम्ही केंद्रीय मंत्री झालात, तुमचा एक मुलगा खासदार झाला, पडला, पुढच्या निवडणुकीत 10 वर्ष झोपून होता, आता बेडकासारखी उडी मारून शिंदे गटात गेलाय. काँग्रेसमध्ये तुम्ही मंत्री होता, शिवसेनेत तुम्ही मंत्री होता, भाजपमध्ये तुम्ही मंत्री होता. 90 पासून 2024 धरली तर 34 वर्ष झाली. आमच्या आयुष्यातली 34 वर्षे आम्ही तुम्हाला दिली आणि आजही तुम्ही सांगता विकास करायचा आहे, तर 34 वर्ष काय केला त्याचं उत्तर तुम्ही पहिलं दिलं पाहिजे. 10 वर्ष तुमच्या मुलाने काय केलं त्याचं उत्तर दिलं पाहिजे. आता झालं मुख्यमंत्री, मंत्री, हेव देव, केंद्रीय मंत्री, फक्त अमेरिकेचे अध्यक्ष यांना करायचं राहिलेलं आहे विकासासाठी. खोटं बोलता येते. तुमच्या इकडे हापूसचे आंबे लावतात ना, कलम लावतात की नाही? लावता ना? मग तो हापूसचा आंबा पाणी देऊन, खत देऊन, कल्टार देऊन पण 25-35 वर्ष धरला नाही तर काय कराल? तसाच ठेवाल, परत खत द्याल, काय करणार? मग तोडून टाकला पाहिजे ना. मग 35 वर्ष तुम्हाला संधी दिली आणि 35 वर्षात तुम्ही काही करू शकलात नाही आणि 35 वर्षांनी परत सांगत असाल वयाच्या 72व्या वर्षी मला विकास करायचा आहे, तर आपण ऐकून काय यावं? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, हा ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला मालवणमध्ये अवघ्या 8 महिन्यात ना, 8 महिन्यात 2.5 कोटी खर्च केलेला. अरे चला, आम्ही साधं याचं घर बांधलं ना मातीचं, ते 300-300 वर्ष टिकतं. आणि हे पैसे खाल्ले कोणी? हे काय संदेश पारकरने बांधला, मी बांधला, तुम्ही बांधला, तुमच्या सरकारने बांधला, तुमच्या पंतप्रधानांनी उद्घाटन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यातही पैसे खायचे. त्या कलाकाराला आणि RCC वाल्याला फक्त 26 लाख रुपये मिळालेले आहेत 2.5 कोटी मधले. एवढ्या प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार आहे. 95 मध्ये हा रस्ता झालाय. पर्यटन करायचं असेल तर रस्ता मोठा जायला पाहिजे. आपल्याला मधु दंडवतांनी 750 किलोमीटरची रेल्वे आणून दिली आहे. देवाने समुद्र दिलाय, तिकडे सह्याद्री दिलाय, मुंबई गोवा हा महामार्ग दिलाय, सागरी महामार्ग दिलाय. एवढी संसाधन आहेत. एक तरी तुम्ही पर्यटनाचा उद्योग किंवा दुसरा उद्योग आणून दाखवलात काय? तुम्ही स्वतः 2 वेळा MIDCचे उद्योग खात्याचे मंत्री होता, तुम्ही काय केलात?
तुम्ही काही करू शकलात नाही, यापुढे काही करू शकणार नाहीत. तुम्ही जर यांना मत दिलात तर तुमच्या आयुष्यातले पुढचे दिवस तुम्ही फुकट घालवाल आणि तुमच्या मुलाबाळांवर तुम्ही अत्याचार पुढची 5 वर्ष कराल असं मला वाटतं. जर तुमच्या मुलाबाळांचं मुलीबाळांचं भवितव्य तुम्हाला चांगलं पाहिजे असेल तर यांना घरी बसवण्याशिवाय दुसरा पर्याय आपल्या हातात नाही आणि सहजपणे हे करता येतं. आपल्याला लोकशाहीने ते एक हत्यार दिलेलं आहे, कोणाला काही कळत नाही. येणाऱ्या 20 तारीखला संदेश पारकरांचं जे मशाल नशाल आहे त्याच्यावर जाऊन बटन दाबा आणि यांना घरी पाठवा. त्यांना पर्यटन लंडनला त्यांचं घर आहे तिथे जाऊन करून देत. आपण पाहिजे तर तेव्हा स्पॉन्सर करू, पण यावेळी मात्र यांना घरी पाठवा, तरच तुमचे पुढचे दिवस चांगले येतील. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. थोड्याच वेळात आदित्यजी येणार आहे, नांदगावपर्यंत येऊन पोहोचलेले आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे हो, पण.